नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये प्रियाचे भयानक सत्य एकाच भयानक घटनेत बाहेर काढून, प्रियाचे भिंग फोडून, प्रियाला दारू पाजून, दारूच्या नशेत प्रियाने भडाभडा सत्य अर्जुनसमोर उकून, जेव्हा आता अर्जुन ते सत्य पूर्णाईसमोर आणून प्रियाचा खरा चेहरा आता पूर्णाईला दाखवतो आणि जेव्हा आता पूर्णाईला प्रियाचे खरे सत्य समजते आणि प्रियाच्या काळ्या बेहऱ्या सत्याचा पूर्णाईला उलगडा होताच चैतन्य, सायली आणि अर्जुनच्या प्लानमध्ये प्रिया ही फसून पूर्णाईसमोर कसे सत्य बाहेर येते. अगोदरच्या दिवशी सत्य बाहेर काढून लग्नाच्या दिवशी सायलीला अर्जुनसोबत लग्न करायला भाग पाडत पूर्णाजी कसे आता दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरात प्रिया आणि अर्जुनच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू झालेली असते. स्वतःच्या इच्छेने अर्जुन तू हे लग्न करत आहे असा प्रश्न विचारताच पूर्णाईच्या इच्छेमुळे आणि पूर्णाईच्या खुशीमुळे माझं काहीच नाही आहे त्याच्या पुढे असे म्हणत अर्जुनने आता रविराजला उत्तर दिलेलं असतं खरं. आणि इकडे सगळे सुभेदार आता लग्नाच्या धूमधडाक्याची तयारी सुरू करून अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचे स्वप्न बघायला सगळ्यांनी आता सुरुवात केलेली असते. इकडे मात्र आता अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. मनातून अर्जुन हा कुडत असतो आणि बेडरूममध्ये बसून एकटाच रडत असतो. इकडे मात्र चैतन्य देखील आता अर्जुनची समजूत घालून अर्जुनला धीर देत असतो. पण आता सगळं काही संपल्यात जमा असल्याचे अर्जुनच्या समोर आलेले असते आणि शेवटची आपल्याकडे असलेली सायलीची ओढणी तीच आपल्याकडे आठवण होती आणि ही आता आपल्याकडे ठेवण्यात काही अर्थ नाही, कारण आता सगळं संपलंय असे म्हणत अर्जुनने ती ओढणी चैतन्याला आता सायलीकडे नेऊन देण्यासाठी सांगितलेलं असतं. चैतन्यसुद्धा आता धीर देत असतो, पण आता अखेरीच अर्जुनच्या नाविलाजाने चैतन्य ती ओढणी आता सायलीकडे घेऊन येतो खरी, पण सायलीच्या चेहऱ्यावरील ते हास्य आणि सायलीच्या मनात दुसरंच काहीतरी असल्याचे आता चैतन्य समोर येते. चैतन्य म्हणतो की सायली वहिनी तुला अगं कसं वाटत नाहीये, आता अर्जुन आणि प्रियाचं लग्न ठरलंय, दोघेही आता लग्न होऊन एकत्र येतील, तुझा संसार उद्ध्वस्त होत आहे आणि तुझ्या चेहऱ्यावरती थोडंसुद्धा दुःख नसून तू आनंदी कशी असू शकते सायली वहिनी. हसतच सायली म्हणते की हे बघा चैतन्य भाऊजी, तुम्ही काहीच काळजी काळजी करू नका. अर्जुन सरांचं लग्न जर होईल ना, ते फक्त माझ्याशीच होईल. मीच अर्जुन सरांची नवरी असणार आहे. प्रियाने किती जरी अर्जुन सरांसोबत लग्न करण्याचा प्रयत्न केला ना, तरीसुद्धा मी तिचा हा डाव कधीच यशस्वी होऊ देणार नाही. तेव्हा आता तुम्ही ही ओढणी पुन्हा अर्जुन सरांकडे घेऊन जा आणि त्यांना सांगा की ही ओढणीच्या कलरला मॅच होईल असा कुर्ता लग्नात घालण्यासाठी तुम्ही तयार करा आणि सिलेक्ट करा. तुमची नवरी तयार आहे इकडे. नवरी ही तुमचीच आहे आणि ओढणीसुद्धा तुमचीच आहे. ते ऐकून आता चैतन्यला खूप आनंद झालेला असतो. चैतन्य म्हणतो, नक्कीच सायली वहिनीने काहीतरी प्लान केला आहे. चैतन्य म्हणतो, सायली वहिनी सांगा ना. तेव्हा आता सायली म्हणते की चैतन्य भाऊजी, वेळ आली तर तुम्हाला सगळं काही समजत जाईल आणि सगळं काही मी सांगेन, तुम्ही काही काळजी करू नका. आत्ता फक्त सुभेदारांच्या घरी कशी कशी तयारी होती, कोणकोणती तयारी होती, कोणकोणते ड्रेस घातले जातात, कोण कोणता वेश धारण करतो, सगळी डिटेलिंग तुम्ही मला सांगत जा. तेव्हा चैतन्य म्हणतो की हा रिपोर्टर एकेका मिनिटाच्या सगळ्या बातम्या तुम्हाला देत जाईल. सायली वहिनी, तुम्ही काहीच काळजी करू नका, फक्त हे लग्न झालं नाही पाहिजे. तेव्हा आता सायली म्हणते की चैतन्य भाऊजी, लग्न तर होणार, पण लग्नामध्ये जी नवरी असणार आहे ना, ती नवरी प्रिया नसून ही सायली असणार आहे. तेव्हा चैतन्याला खूप आनंद झालेला असतो. इकडे तर आता प्रिया मात्र जाम खुश असते. गुरुजींनी 2 महिन्याचा मुहूर्त सांगितला, पण हुशारीने आपण 3च दिवसाचा मुहूर्त काढला आणि सगळ्या सुभेदारांना कामाला लावून अर्जुनसोबत लग्नाची तयारी केली. कशी वाटली ही प्रिया? हे असे आता तन्वी स्वतःशी बोलत असते. तन्वी म्हणते की जर मी एवढं सगळं करून एवढ्या सगळ्यांना कामाला लावू शकते, जेव्हा मी अर्जुनची बायको होईल त्यावेळेस यांची मी काय अवस्था करील. प्रत्येक जण माझ्या पायाशी असेल. त्या म्हातारीला ना, म्हातारीला तर मी काय करील आणि काय नाही ते सांगता येणार नाही. सगळं काही माझ्या मुठीत असेल, सुभेदारांचे सगळं साम्राज्य माझे असेल, मीच असेल या घरातील राणी, असे आता स्वप्न बघायला प्रियाने सुरुवात केलेली असते. आणि इकडे मात्र सायलीने चैतन्य आणि कुसुमसोबत प्लानला सुरुवातही केलेली असते. आणि त्यानंतर आता मात्र कला आणि अद्वैतसुद्धा आता अर्जुनच्या लग्नामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले असतात. इकडे मात्र कला आणि अद्वैत दोघेही सायलीच्या बाजूने असतात. तेव्हा आता सायलीने कला आणि अद्वैतला 2 महत्त्वाचे काम दिलेले असते. मेहंदीमध्ये कला अद्वैतला पाठवून प्रियाची मेहंदी खराब करून टाकायची. प्रिया अजिबात प्रियाची मेहंदी रंगली नाही पाहिजे. तेव्हा अद्वैत म्हणतो की सायली वहिनी, तू काही काळजी करू नकोस, प्रिया ही मेहंदी नाही तर शेण लावील तिच्या हाताने, अशी काही मी व्यवस्था करतो. तेव्हा टाळी देऊन आता कला आणि सायली देखील खूप खुश झालेले असतात.
आणि सायलीने आता कला आणि अद्वैतला प्रियाच्या मेहंदीमध्ये पाठवलेली असते आणि त्याच वेळेस दुसरा डाव खेळून आता सायली चैतन्याला सगळा प्लान सांगते आणि म्हणते की उद्या आता तुम्ही कपडे घेण्यासाठी, कुर्ता शिवण्यास सिलेक्ट करण्यासाठी तुम्ही अर्जुन सरांसोबत बाहेर मॉल मार्केटमध्ये जाणार आहात ना, तिथे गेल्यानंतर कुर्ता घेतल्यानंतर सगळी शॉपिंग केल्यानंतर तुम्ही एक प्लान करायचा. अर्जुन सरांना सांगायचं की रात्री प्रियाला डिनर डेटला घेऊन जायचं, तिथे प्रियाला भरपूर दारू पाजायची आणि तिच्याकडून दारू पाजून जवळपास प्रियाला पुन्हा प्रेमात अडकून दारूच्या नशेत असं काहीतरी प्रिया बोलली पाहिजे की जेणेकरून ती घरच्यांच्या विरोधात सत्य भडाभडा तोंडात येऊन सांगून टाकेन आणि तोच पुरावा पकडायचा. आणि जेव्हा तन्वी ही लग्नाच्या दिवशी तन्वीच्या ऐवजी मी अर्जुन सरांसमोर नवरी बनून येईल आणि जेव्हा आमचे लग्न होईल ना त्याच्यानंतर मात्र तो पुरावा सगळ्यांच्या समोर आणून प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांना दाखवायचा, असा आता सायलीने डाव केलेला असतो. आणि आता पटकन चैतन्य म्हणतो की एक नंबर सायली वहिनी, तुम्ही काही काळजी करू नका इकडची, मी अर्जुनला एकदम व्यवस्थित पटवून सगळा प्लान सांगतो. तेव्हा आता चैतन्य हा खुश होऊन अर्जुनच्या बेडरूममध्ये येतो आणि चैतन्यने आता अर्जुनला सगळं काही व्यवस्थित सांगितलेलं असतं. आता अर्जुनला सुद्धा सायलीचा प्लान पटवून आपलं सायलीसोबत पुन्हा लग्न होणार यामुळे अर्जुन आता आनंदी झालेला असतो. आणि आता इकडे अर्जुन हा हळूहळू मागचं सगळं विसरून, सायलीला सगळं विसरून आता प्रियासोबत प्रेमाचे नाटक करून जवळ येण्याचा प्रयत्न करतो आणि आता प्रियाला सुद्धा हायसं वाटत असतं. अखेर अर्जुनला आपण आपल्या बाजूने वळवलेच आणि लग्नाला तयार केलेच आणि सायलीला विसरून अर्जुनसुद्धा आता आपल्यासोबत मनपसंतीचे सगळी काही शॉपिंग करून वेळ घालवतोय. यामुळे आता प्रिया आनंदी झालेली असते. आणि आता इकडे प्रियासोबत दिवसभर राहून प्रियाला प्रेमात अडकून अर्जुन आणि प्रिया दोघं एकमेकांसोबत आता राहत असतात. खुशीने सगळी तयारी होत असते. आणि आता रात्री भयानक प्लान करून प्रियाचा विश्वास पटवून अर्जुनने आता प्रियाला डेटवरती आणलेलं असतं. आणि तिथे आता दोघेही आता ऑर्डर देऊन मस्तपैकी गप्पा मारत असतात. हळूहळू अर्जुनने प्रियाला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलेले असते आणि प्रियाकडून सत्य वधून घेण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता प्रिया ही ड्रिंक्स करत नसल्याचे अर्जुनला माहिती असतं आणि त्याच वेळेस आता सायलीसुद्धा तिथे आलेली असते आणि आता चैतन्यसुद्धा तिथे असतो. आणि आता प्रियाला जो ज्यूस दिला जातो ना, त्या ज्यूसमध्ये आता ड्रिंक्स मिक्स करून प्रियाला आता भरपूर दारू पाजलेली असते आणि आता दारूच्या नशेत प्रिया ही अर्जुनसोबत आता डान्सही करू लागते. अर्जुनसोबत आता सगळं काही खरं बोलू लागते. अर्जुन म्हणतो की बरं झालं ती सायली माझ्या आयुष्यातून गेली आणि प्रिया आता आपलं लग्न होतंय, मला हेच हवं होतं, पण बरं झालं आता तू मला सायलीतून बाहेर काढलं आणि माझी लहानपणीची मैत्रीण तन्वीसोबत आज मी लग्न करत आहे. तेवढ्यात आता प्रिया खुश होऊन अजून एक पेग मारते. आता प्रियाला भरपूर नशा चढलेली असते आणि नशेत प्रिया आता खरं सत्य बडबडू लागते. अर्जुनला प्रिया म्हणते की अरे ह्या लग्नासाठी मी काय काय नाही केलं अर्जुन, तुला माहितीच नाही आहे. आणि त्या म्हातारीला सुद्धा हॉस्पिटलमध्ये पाठवलं मी आणि नाटक करायला भाग पाडलं. त्या म्हातारीला मीच हे सगळं म्हातारीकडून करून घेतलं. आणि ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. पण त्याच वेळेस अर्जुनने त्याचा मोबाईल रेकॉर्ड ऑन करून प्रियाचे ते सगळे सत्य आता अर्जुनने रेकॉर्ड केलेले असते. आणि आता प्रियासोबत लंच करून अर्जुन आता पुन्हा प्रियाला घेऊन घरी येतो. इकडे घरीसुद्धा आता चैतन्यने तयारी करून ठेवलेली असते. अर्जुन आणि प्रिया आले की पूर्णाईला जागीच ठेवायचं आणि पटकन आता पूर्णाजी ही तयारी करत असताना अर्जुन आता प्रियाला पूर्णाईसमोर घेऊन येतो. पण पूर्णाजी प्रियाला बघते, प्रियाने खूप ड्रिंक्स केलेलं असतं आणि तेव्हा पूर्णाईला आता राग येतो. रागाने बोट करत आता पूर्णाई म्हणते की प्रिया, सुभेदारांच्या घरात हे असलं चालत नाही, तुला माहीत नाही का? सुभेदाराच्या संस्काराला गालबोट लावलास तू आणि लग्नानंतर काय करशील? या घरात आजपर्यंत कुणी ड्रिंक्स दारू पिलेलं नाही आहे, कशी काय लग्नाच्या अगोदर तू दारू पिऊन आलीस? तेव्हा आता प्रिया म्हणते की म्हातारे, तर पुन्हा प्रियाच्या तोंडून आता तो शब्द निघून गेलेला असतो. प्रिया म्हणते पूर्णाजी अगं तू कशाला हे करतेस, आजकालचं जग किती ॲडव्हान्स झालं बघितलं ना, घेतली थोडीशी आनंदामध्ये ड्रिंक्स तर तू एवढी का चिडतेस? तेव्हा आता प्रियाचे ते हावभाव आणि ते बोलणे बघून प्रियाला पूर्ण आजीला धक्का बसतो. पूर्ण आजी म्हणते की आत्ताच हिचे हे थेरं तर पुढे काय होणार? आणि पूर्ण आजीने कपाळाला हात लावलेला असतो. प्रिया तिच्या तोंडातून आपल्याला म्हातारी बोलली हे सुद्धा याचं आता पूर्णाईला अवघड लागलेलं असतं. अर्जुन आता प्रियाला घेऊन आतमध्ये जातो. तर आता इकडे अर्जुनचा अर्धा डाव सक्सेस झालेला असतो आणि तेव्हा अर्जुन पुन्हा बाहेर येतो आणि आता प्रिया त्या डिनर डेटमध्ये काय काय बोलली हे सगळं रेकॉर्ड करून अर्जुन त्याच्या मोबाईलमधून ते पूर्णाईला ऐकवतो आणि म्हणतो की पूर्णाई, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, खरं सोनं कोण आहे हे तू ओळख. अजूनही माझं लग्न झालेलं नाही. आत्ता प्रिया अशी वागू शकते तर लग्नानंतर काय होईल? तेव्हा आता पूर्णाईसुद्धा विचारात पडलेली असते. अर्जुन म्हणतो की अजूनही ओळख, सायली हीच तुझी खरी सून आहे. तेव्हा आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाई म्हणते, अर्जुन पण आता वेळ निघून गेली रे. अर्जुन म्हणतो, वेळ निघून नाही गेली. आणि पटकन अर्जुन म्हणतो, तुला जर सायली जर सून हवी असेल तर मी अजूनही सायलीला आपण सून बनवू शकतो, फक्त तुझा होकार बाकी आहे. तर आता विचार करत पूर्णाई अखेर अर्जुनला म्हणते की बरोबर आहे अर्जुन तुझं. अरे हे प्रिया जर आत्ता असं बोलती, तिच्या मनात आत्ता असले विचार आहे तर सुभेदारांच्या संस्काराला ही सून म्हणून साजेशी नाही आहे अर्जुन. अर्जुन म्हणतो, हेच मला तुला दाखवायचं होतं आणि झाली का तुझी आता पूर्णाची खात्री? आणि अर्जुन म्हणतो की सायलीला जर तुला सून करायचं असेल तर मला शब्द दे, मी तुला कसं काय ते सगळं सांगतो. आणि अखेर पूर्णाजीकडून वचन पाठीमागे घेऊन आता पूर्णाजी ही आता अर्जुनकडे आता बघते. तेव्हा आता अर्जुन पूर्णाजीला लग्नाच्या दिवशी कसं काय होणार याचं सगळं प्लान सांगतो. प्रियाला कसं किडनॅप करणार चैतन्य आणि प्रियाच्या जागी कशी सायली नवरी बनून येणार, तोच गणवेश ड्रेस आणि त्याचमध्ये आपण कसं सायलीसोबत लग्न करणार हे आता पूर्णाईला सांगताच पूर्णाजीला आनंद झालेला असतो. आणि आता भर लग्नात आता अगोदरच्या दिवशी तन्वीचे सत्याचा आरसा दाखवून लग्नाच्या दिवशी सायली आता अर्जुनसोबत लग्न करून तन्वीचा खेळ पूर्णाई कसा खल्लास करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.